सोरतापवाडी, तालुका हवेली गावात महिलांच्या आत्मनिर्भरतेकडे नेणारा एक प्रेरणादायी उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत JK foundation आणि ग्रामपंचायत सोरतापवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या पारंबी कला दालन या नाविन्यपूर्ण कला व उद्योजकता महोत्सवाला महिलांचा आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हनुमान मंदिर परिसरात सायंकाळी 5 ते रात्री 9 या वेळेत हा उपक्रम संपन्न झाला. वटवृक्षाच्या पारंबीसारखे नवे विचार, नवी स्वप्ने आणि आत्मनिर्भरतेकडे नेणारी वाट या संकल्पनेतून या उपक्रमाला पारंबी असे अर्थपूर्ण नाव देण्यात आले होते. या कलादालनात सोरतापवाडीतील महिला उद्योजकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. महिलांनी स्वतः तयार केलेले खाद्यपदार्थ, पाणीपुरी, भेळ, केक, तरकारी, व्हेज, नॉनव्हेज, मसाला दूध, मिठाई, उन्हाळी पदार्थ तसेच हस्तकला, हातमागावरील वस्त्रे, ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधने आणि आयुर्वेदिक औषधांचे 50हून अधिक स्टॉल्स उभारण्यात आले होते.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज मी आलोय सोरतापवाडीमध्ये आणि सोरतापवाडीमध्ये येण्याचं एक अत्यंत महत्वाचं आणि अभिनव असं कारण मला मिळालंय. आज खऱ्या अर्थानं महिला शक्तीचा, महिला सामर्थ्याचा जागर या ठिकाणी होताना मला पाहायला मिळतोय. पारंबी कला दालन या शीर्षकाखाली खऱ्या अर्थानं शीतलताई चौधरी आणि त्यांच्या सगळ्या महिला सहकाऱ्यांनी अनेक बचत गटांना, अनेक महिलांच्या समुदायाला एकत्रितपणे सोबत घेऊन महिलांसाठी या ठिकाणी हा जो पारंबी कला दालन महोत्सव आयोजित केला आहे, तो अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत आवडीचा विषय महिलांसाठी ठरलेला आहे. मी पाहतोय आल्यापासून प्रत्येक महिलेला, प्रत्येक मुलीला या ठिकाणी वेगवेगळ्या आवडत्या वस्तू विकत घेता येत आहेत आणि विकताही येत आहेत. तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये महिलांना जास्तीत जास्त चांगलं व्यासपीठ तुमच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळात अधिकाधिक चांगल्या स्तरावर तुम्ही याचं आयोजन करावं. महिलांमधल्या सुप्त शक्ती आणि महिलांकडे असलेल्या कला या माध्यमातून पुढे येतात. आता महिला चूल आणि मूल इतक्या पुरत्या मर्यादित राहिलेल्या नाही, तर महिलांना आता पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन काम करण्याची संधी मिळते. तर चौधरी परिवाराचं याच्यामध्ये कायमच योगदान राहिलेलं आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला अधिकाधिक चांगल्या अशा उपक्रमांसाठी मी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार.
भीमथडी जत्रेला आल्यासारखा फील येतोय. पारंबी कला दालन हे महिलांना एक आर्थिक साक्षर करण्याचं प्रमुख ठिकाण झालंय आणि त्या या महिला आर्थिक साक्षर मोठ्या प्रमाणात होतील. आणि हा कार्यक्रम जो पारंबी कला दालनाचा सुरू केलाय, तो पुढच्या वर्षी 3 दिवसांचा असावा असे मी हिला शीतलला सांगू इच्छिते. धन्यवाद.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत आज या ठिकाणी नाविन्यपूर्ण कल्पना सादर करण्यात आली. यामध्ये सगळ्या महिलांचा बचत गट आणि ज्या कलाकार महिला आहेत, म्हणजे जे सगळे सांस्कृतिक बनवतात वस्तू, कपडे वगैरे सगळं, त्यांचं त्यांनी सगळे शीतलच्या माध्यमातून, JK foundation ह्यांच्या माध्यमातून, शीतल हे खूप ऍक्टिव्ह आहे, तिने ह्याला सहकार्य केलं आणि तिच्यामुळे हे सगळं संपूर्ण कार्य चालू झालं. आजपासून दर रविवारी हा आम्ही नाविन्यपूर्ण कार्यक्रम आमच्या गावामध्ये चालू करत आहे. तर ह्यामध्ये सगळ्या महिलांचा चांगला सहभाग आहे. सगळ्या प्रकारच्या वस्तू, कपडे सगळं इथं व्यवस्थित त्यांनी छान नियोजन केलेलं आहे आणि ह्या नियोजनाचा सगळी अंमलबजावणी शीतल चौधरी यांनी केलेली आहे.
JK foundation आणि ग्रामपंचायत सोरतापवाडी आयोजित पारंबी कलादालन या महिलांच्या वैविध्यपूर्ण कलागुणांचे दर्शन घडविणाऱ्या प्रदर्शनाचे आज माननीय सरपंच सुनीता दिदी चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. सोरतापवाडी गावातील महिलांना व्यासपीठ मिळवण्यासाठी, म्हणजे त्या घरी बसून किंवा काही व्यावसायिक स्वरूपात जे त्यांचे व्यवसाय करत आहे त्या व्यवसायाला चालना मिळवण्यासाठी किंवा गावातील महिलांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही या एक्झिबिशनचे आयोजन केले आहे. वटवृक्षाची पारंबी म्हणजे खऱ्या अर्थाने नव्या ध्येयाचा विकास असतो आणि त्याच्यातून महिलांच्या नव्या ध्येयाला चालना मिळण्यासाठी या प्रदर्शनाचे आयोजित करण्यात आले आहे. पहिल्यांदाच आणि 2 दिवसात ठरवलेल्या या कार्यक्रमास गावकऱ्यांनी आणि गावातील प्रत्येक महिलांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. त्या निमित्ताने मी सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व महिलांचे मनापासून आभार मानते आणि विशेष आभार ग्रामपंचायत सोरतापवाडीचे, त्यांनी प्रत्येक कार्यात मला खूप खूप जास्त मदत करून सपोर्ट केला, त्याबद्दल धन्यवाद.
या गावाला आज सध्या पाहिलं तर या ठिकाणी जत्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. घराघरातून लहान मुलं असतील, वयस्कर मंडळी असतील, महिला मंडळी असतील, सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला भरघोस असा प्रतिसाद दिला.
कलादालन या महोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. त्या पारंबी कलादालन याच्या मुख्य आयोजिका शीतलताई चौधरी आणि आपल्या गावच्या प्रथम नागरिक सुनीता दिदी चौधरी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, यासाठी की गावच्या महिला आपली कौटुंबिक जबाबदारी सांभाळत असताना आत्मनिर्भरतेच्या दृष्टीनं त्यांनी एक पाऊल पुढे टाकलं. आणि निश्चितपणानं या कार्यक्रमाचं ज्यावेळी काल निमंत्रण पत्रिका आली, शीतलताईंनी अतिशय म्हणजे तर्कसंगत अशी मांडणी त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये होती. म्हणजे वटवृक्षाची उपमा आणि पारंबी, पारंबी म्हणजे नवनिर्मितीकडे वाट, आपल्या ध्येयाकडे वाटचाल आणि पारंबी ज्यावेळी जमिनीत मुरते त्यावेळी वटवृक्षाला आणखी समृद्ध करते. निश्चितपणानं महिलांच्या रूपानं कुटुंबाचा वटवृक्ष हा समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी मला महिला म्हणजे काय हे एक आवर्जून सांगायचंय. महिला म्हणजे महिषासूर मर्दिनीची ताकद आणि महिला म्हणजे हिमालयाच्या उत्तुंगतेची निसर्गाने केलेली लालित्यपूर्ण मांडणी म्हणजे महिला. एवढंच या ठिकाणी सांगतो. आजच्या या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल शीतलताई आणि त्यांच्या पूर्ण टीमला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.